बातमी आहे दर्यापूरवरून. अमरावती जिल्ह्यात गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट म्हणजे शिवसेना उबाठाचा एकच आमदार निवडून आला, तो म्हणजे आमदार गजानन भाऊ लवटे, दर्यापूर विधानसभा क्षेत्र. त्याच्यानंतर काय झालं मित्रांनो, त्यांच्या विजयाचे श्रेय घेत अमरावती जिल्ह्यात नुकत्याच काही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नवनियुक्त झाल्या, काही कार्यकर्त्यांना मोठे पद देण्यात आले. त्यामुळे काही जुने निष्ठावान, स्वतःला जुने निष्ठावान शिवसैनिक समजणारे काही कार्यकर्ते दुखावले असतील, साहजिकच आहे, त्यांची ती भावना असावी. त्यामुळे सध्याची लेटेस्ट बातमी अशी आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे गट दर्यापूर मध्ये बऱ्याच पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिलेले आहेत. यात मोठ्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा समावेश देखील आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये पुढे जिल्हा परिषद आहेत, त्या अनुषंगाने आपल्या दर्यापूर विधानसभा क्षेत्रामध्ये कोणते पदाधिकारी आपला कोणता निर्णय घेतात व कोणत्या पार्टीत सहभागी होतात हे पाहावयास नक्की आपल्याला रोचक ठरेल.